राम राम मंडळी. आजपर्यंत महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात एक प्रश्न सातत्यानं संभ्रम निर्माण करत आहे, तो म्हणजे यंदा महाराष्ट्र केसरी किती होणार हा प्रश्न. गेल्या काही वर्षांपासून हा विषय केवळ चर्चा किंवा वादापुरता मर्यादित राहिलेला नाही, तर त्याचे थेट परिणाम आखाड्यात घाम गाळणाऱ्या पैलवानांवर, कुस्ती संघटनांवर आणि एकूणच महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरेवर होताना दिसत आहेत. या प्रश्नावर आज तागायत कोणतेही अधिकृत स्पष्टीकरण किंवा लेखी घोषणा समोर आलेली नाही, हे वास्तव आहे. त्यामुळे पुढे मांडले जाणारे सर्व विचार हे कोणताही अधिकृत दावा नसून फक्त परिस्थितीवर आधारित अंदाज आहेत, हे सुरुवातीलाच स्पष्ट करणे आवश्यक आहे. माझा एक अंदाज आहे आणि तो असा की यंदा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ असो किंवा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद असो, या दोन्ही संघटनांचा एकत्रित एकच महाराष्ट्र केसरी होण्याची दाट शक्यता आहे. पुन्हा एकदा ठामपणे सांगावे वाटते की हा अंदाज आहे, अधिकृत माहिती नाही. मात्र गेल्या 3 वर्षात जे काय घडलंय, जे ताणतणाव निर्माण झाले आहेत आणि जे असंतोषाचे वातावरण कुस्ती क्षेत्रात दिसून येत आहे, ते पाहता हा अंदाज पूर्णपणे हवेतला वाटत नाही. एक काळ असा होता की महाराष्ट्र केसरी म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचा एकच अभिमान असायचा. एकच स्पर्धा, एकच विजेता आणि त्या विजेत्याच्या नावाने वर्षभर गावोगावचे आखाडे दणाणायचे. महाराष्ट्र केसरी हा किताब जिंकणे म्हणजे केवळ पदक मिळवणे नव्हे, तर महाराष्ट्राच्या मातीचा विश्वास जिंकणे असायचे. मात्र गेल्या काही वर्षात संघटनात्मक वाद, अधिकारांची खेचाताणी आणि अहंकाराच्या लढायांमुळे ही परंपरा गंभीर धोक्यात आली. दोन वेगवेगळ्या संघटनांनी स्वतंत्रपणे महाराष्ट्र केसरी आयोजित करण्यास सुरुवात केली आणि तिथूनच संभ्रमाची खरी सुरुवात झाली. एकाच वर्षी दोन महाराष्ट्र केसरी, दोन विजेते आणि दोन वेगवेगळे दावे निर्माण झाले. याचा सर्वात मोठा फटका बसला तो पैलवानांनाच. वर्षानुवर्ष मेहनत करणाऱ्या मल्लांना स्वतःलाच प्रश्न पडू लागला की आपण कोणत्या महाराष्ट्र केसरीत खेळायचं, कोणती महाराष्ट्र केसरी खरी आहे, त्याचबरोबर पुढे राष्ट्रीय पातळीवर जाताना तो ग्राह्य धरला जाईल का आणि आपल्या मेहनतीचे चीज होईल का? या प्रश्नांची आजही अधिकृत उत्तरे कोणाकडेच नाहीत. या सगळ्या गोंधळांमुळे महाराष्ट्र केसरी सारख्या प्रतिष्ठित किताबाची उंची कमी झाली.
ही कटू पण मान्य करावी लागणारी वस्तुस्थिती आहे. आणि हे वास्तव आज फक्त एखाद्या व्यक्तीपुरतं किंवा एखाद्या गटापुरतं मर्यादित राहिलं नाही. जुने पैलवान, वस्ताद, आजही आखाड्याशी नातं जोडून असलेले प्रशिक्षक, सध्या खेळणारे पैलवान आणि माजी महाराष्ट्र केसरी तसेच असंख्य असे कुस्तीप्रेमी या सगळ्यांनीच गेल्या काही काळात उघडपणे एक गोष्ट मान्य केली की महाराष्ट्र केसरीचं व्हॅल्युएशन कमी होत चाललंय. सोशल मीडियावर, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये आणि प्रत्यक्ष चर्चांमध्येही वारंवार एकच सूर उमटताना दिसतो की दोन स्पर्धांमुळे महाराष्ट्र केसरीचा मान, त्याचं वेटेज आणि परंपरा विभागली गेली आहे, त्यामुळे एकच स्पर्धा व्हायला हवी. हे मत कोणत्याही एका संघटनेच्या विरोधात नसून महाराष्ट्राच्या कुस्तीच्या भवितव्यासाठी व्यक्त झालेली सामूहिक अशी भावना आहे. कारण ज्यांनी स्वतः किताब जिंकला आहे, ज्यांनी आखाड्यात आयुष्य घालवलं आहे आणि ज्यांनी पिढ्यानपिढ्या कुस्ती जपली आहे, तेच लोक जर उघडपणे सांगत असतील की काहीतरी चुकत आहे, तर त्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. आज परिस्थिती अशी आहे की गाव पातळीपासून ते राज्य पातळीपर्यंत कुस्तीशी संबंधित प्रत्येक घटक एकच अपेक्षा व्यक्त करत आहे आणि ती म्हणजे एक महाराष्ट्र केसरी, एकच विजेता. कुस्ती हा खेळ ताकदीचा असला तरी तो परंपरेचा, शिस्तीचा आणि एकतेचा खेळ आहे. आखाड्यात जशी एकच गदा उंचावते, तशीच परंपरेतही एकच सर्वोच्च किताब असायला हवा. ही भावना दिवसेंदिवस बळावत चालली आहे. याच पार्श्वभूमीवर यंदा एकत्रित महाराष्ट्र केसरी होण्याचा अंदाज व्यक्त केला जातो. पुन्हा एकदा स्पष्ट करावेसे वाटते की या विषयावर अद्याप कोणतेही अधिकृत स्पष्टीकरण आलेले नाही. कोणतीही संघटना लेखी किंवा जाहीरपणे असा निर्णय जाहीर केलेला नाही. मात्र कुस्ती क्षेत्रात निर्माण झालेला दबाव, महाराष्ट्र केसरीची घसरलेली व्हॅल्युएशन आणि सर्व स्तरातून उमटणारा एकच सूर पाहता संघटनांपुढे आता एकत्र येण्याशिवाय फारसा पर्याय उरलेला नाही असे चित्र दिसत आहे. जर यंदा खरोखरच एकत्रित एकच महाराष्ट्र केसरी झाला, तर गेल्या 3 वर्षांपासून सुरू असलेला संभ्रम कायमचा संपेल. पैलवानांना पुन्हा स्पष्ट दिशा मिळेल. महाराष्ट्र केसरी किताबाला पुन्हा वेटेज येईल आणि कुस्ती क्षेत्रात निर्माण झालेला गोंधळ कमी होईल. मंडळी, हा निर्णय केवळ एका स्पर्धेपुरता मर्यादित न राहता महाराष्ट्राच्या कुस्तीला दीर्घकालीन स्थैर्य देणारा ठरेल. मात्र या सगळ्याचा अंतिम निर्णय अधिकृत घोषणेवरच अवलंबून आहे.
आज सर्वांच्या नजरा संघटनांकडे लागल्या आहेत. ही शांतता निर्णायक निर्णयापूर्वीची आहे की पुढील संघर्षाची नांदी आहे, हे सांगणे आज कठीण आहे. पण कुस्तीप्रेमी, पैलवान, प्रशिक्षक आणि माजी दिग्गज एकच अपेक्षा करत आहेत की अहंकार, इगो या गोष्टी बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या कुस्तीच्या भवितव्यासाठी योग्य निर्णय घेतला जावा. शेवटी पुन्हा एकदा ठामपणे सांगावंसे वाटते की यंदा एकच महाराष्ट्र केसरी होईल हा कोणताही अधिकृत दावा नसून फक्त एक अंदाज आहे. मात्र हा अंदाज लाखो कुस्तीप्रेमींची भावना आहे, शेकडो पैलवानांची आशा आहे आणि महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरेचा आवाज आहे. महाराष्ट्र केसरी हा किताब संघटनेचा असला तरी तो महाराष्ट्राच्या मातीचा आहे आणि तो तसाच एकसंध राहावा हीच अपेक्षा. धन्यवाद.